हातकणंगले तालुक्यातील रांगोळी इथल्या लखन बेनाडेचं अपहरण करून त्याचा संकेश्वर इथं निर्घृण खून करण्यात आला होता. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं लक्ष्मी घस्तेसह ५ जणांना अटक केली होती. त्यांच्याकडील चौकशीत या खून प्रकरणात आणखी काही जणांचा समावेश असल्याचं निष्पन्न झालं होतं. यातील ३ संशयितांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना 29 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. लखन बेनाडे हा रांगोळीचा ग्रामपंचायत सदस्य होता. Kolhapur आतील विशाल घस्ते याची पत्नी लक्ष्मी हिला त्यानं जबरदस्तीनं घरी नेलं होतं. कालांतरानं तिनं स्वतःची सुटका करून घेतली. त्यानंतर लखन बेनाडेनं तिच्यासह नातेवाईकांवर वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात तक्रारी दिल्या. त्याचा राग मनात धरून विशाल घस्ते, माया घस्ते, संस्कार सावर्डे, अजित चुडेकर आणि लक्ष्मी यांनी लखन बेनाडेचं अपहरण करून त्याचा संकेश्वर इथं खून केला होता. या प्रकरणात संशयितांना अटक झाली. चौकशी दरम्यान आणखी ५ ते ७ जणांचा या खून प्रकरणात सहभाग असल्याचं समोर आल्यानंतर राजारामपुरी पोलिसांनी तपासाची चक्र गतिमान करत युवराज उर्फ यशवंत संकपाळ, सिकंदर मुल्ला आणि आशिष शिंत्रे या तिघांना 21 जुलै रोजी अटक केली. न्यायालयानं या तिघांना 29 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणातील आणखी संशयितांचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. तर एका पथकाकडून बुधवारी संकेश्वर परिसरातील हिरण्यकेशी आणि वेदगंगा नदीमध्ये मृतदेहाची शोधमोहीम राबवली जाणार आहे.